साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिकांसाठी मोफत आरोग्य उपचारासाठी आयुष्मान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजना, ई श्रम कार्ड योजना शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. याचं उद्घाटन समारंभ राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार यांच्या शुभ हस्ते व नगरसेवक अजित भाऊ गायकवाड, आरजी कंपनीचे संस्थापक अध्यक्ष पिंटू भाऊ डावरे, अमोलदादा वामने यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या उपक्रमाचं आयोजन राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे यांनी केले होते. याप्रसंगी तुषार जक्का, बसवराज कोळी, विजयानंद काळे, पवन थोरात, आनंद इंगळे, अप्पी रणसुरे, दत्ता सोनवणे, सूरज कांबळे, बुद्धप्रकाश ननवरे, सांबाया हानमुला, शोभाताई सोनवणे, प्रसन्न सोनकांबळे, वंदना कांबळे, नागेश भंडारे, रोहन डोळसे, पिंटू कांबळे, राजन निकाळजे, नागेश जिरगे, किशोर इंगळे, शरणू हजारे, अश्वदीप जानराव, विकास कदम, चैतन्य तुपसुंदर, सांचित कांबळे आदी उपस्थित होते.